आज आपण अर्धा किलो मैदा वापरून खारी बिस्किटासारखी खमंग खुसखुशीत अशी ही खारी शंकरपाळी करत आहोत. आणि ही खारी शंकरपाळी अजूनच खूप मस्त लागावी, त्याची टेस्ट अजून वाढावी, त्यासाठी मी अजून एक स्टेप करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आजच्या आपल्या या अगदी खुसखुशीत बिस्किटासारखी लागणारी खारी शंकरपाळी करायला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार. मी सोनल, Mejwani by sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळी फराळामधला चौथा प्रकार करत आहोत, ते म्हणजे खारी शंकरपाळे. खारी शंकरपाळे म्हणा, तिखट शंकरपाळे म्हणा, माझ्या मुलाला हे शंकरपाळे अतिशय आवडतात. त्याला विचारलं ना गोड शंकरपाळे खाणार का तिखटवाले किंवा खारेवाले, तर तो म्हणतो मला खारे नाही, मला तिखट पाहिजे. तर इथे हे नेहमीचेच आपले खारे शंकरपाळे थोड्याशा ट्विस्टने केले आहे, ज्यामुळे मुलांना ते मस्त कुरकुरेसारखे लागेल. तर चला आजच्या आपल्या या खारे शंकरपाळीची रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी मी इथे 3 कप इतका मैदा घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा किलो मैदा आपण इथे घेतलेला आहे. आणि कपाने मोजत असाल तर कप हा छान असा दाबून भरायचा, खूप दाबायचा नाही किंवा खूप हलका पण भरायचा नाही, थोडंसं हलक्या हाताने दाबायचं म्हणजे आपल्याला बरोबर प्रमाण मिळतं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, तर मी इथे आपला नाश्त्याचा जो चमचा असतो त्याने मी 1.5 चमचे इथे मीठ घातलेलं आहे. एका कपाला अर्धा चमचा असं मोजून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घातलेला आहे. जिरे आणि ओवा हा अख्खाच घालायचा. जर तुम्ही तो बारीक करून घेतला किंवा थोडा भाजून घेतला तर काय होतं, जेव्हा आपण ही शंकरपाळी करतो तर ती थोडीशी काळपट होतात. तर आपल्याला काळपट नाही, छान अशी पांढरी आणि एकदम असं मस्त गोल्डन रंगाची पाहिजे. तर म्हणूनच ही एक महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. जिरे आणि ओवा बारीक करून घालायचा नाही, अख्खाच घालायचा. त्यानंतर यामध्ये 3 टेबलस्पून मी तेल गरम करून घेतलं आणि तेलाचं मोहन यामध्ये घातलं आणि हे आता सगळं छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं कारण तेल गरम आहे. आणि तेलाचं प्रमाण पण असं लक्षात ठेवायचं, एका कपाला 1 टेबलस्पून तेल. अगदी कुरकुरीत खुसखुशीत आपले हे शंकरपाळे तयार होतात जेव्हा तुम्ही हे सगळं प्रमाण इथे मी जसं सांगितलं आहे तसं घेतलं तर. आता यामध्ये घातलेलं हे तेल जे आहे ते थोडं थंड झालंय, तर मी हे सगळं तेल या पिठाला छान लावून घेते. आणि तुम्हाला जर ही शंकरपाळी मैद्याची न करता गव्हाची करायची असेल तरीही तुम्ही या पद्धतीने करू शकता. गव्हाच्या पिठाची खारी शंकरपाळी बघायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासाठी ती रेसिपी घेऊन येईल. तर हे बघा, हे सगळं मोहन मी या पिठाला छान चोळून चोळून लावून घेतलं आणि असा मुठीमध्ये दाबला ना की छान असा गोळा तयार होतोय. तर इतपत आपल्याला हे मोहन पाहिजे आहे. त्यानंतर आता आपण नॉर्मल पाण्याने हे भिजवून घेऊ. मोहन घालताना जास्त पण घालू नका आणि कमी पण घालू नका. कमी जर घातलं तर शंकरपाळी कडक होतात आणि जास्त घातलं तर तेलकट होतात.
तर इथे जे मी प्रमाण सांगितलं आहे, मी I think परत परत सांगते, पण प्रमाण जास्त महत्त्वाचं आहे. तसं खारी शंकरपाळी अगदी सोपी आहे करायला, पण कधी कधी तेलाचं प्रमाण कमी जास्त काही झालं तर ती बिघडण्याची शक्यता असते. आता याला छान घट्टसर मळून घेतलं आणि याला आता आपण झाकून ठेवू आणि 15 ते 20 मिनिटं याला रेस्ट करून देऊ. हे बघा, इथे 15-20 मिनिटं झालेले आहे. या मोठ्या गोळ्याचे मी दोन समान भाग करून घेतले, कारण आता आपल्याला ह्याला या प्लॅटफॉर्मवर लाटायचं आहे, म्हणजे पटकन आपले हे शंकरपाळे तयार होतील. तर मी जरा मोठाच गोळा घेतला आणि या पद्धतीने परत एकदा मळून घेतलं. अगदी हलक्या हाताने फक्त एकदा एकसारखं करून घ्यायचं आणि आता याला लाटून घेऊ. लाटताना थोडासा सुक्या मैद्याचा वापर केला तरी चालेल किंवा नाही लावलं पीठ तरीही चालेल. लाटता लाटता थोडंसं ते चिटकायला लागलं की मग थोडंसं सुकं पीठ लावू शकता. तर हे बघा, आपण हे या पद्धतीने मस्त लाटून घेऊ. छान पातळ लाटायचं आहे, खूप पातळ पण नको आणि खूप जाडही नको. तर हे बघा, या पद्धतीने इतकी थिकनेस मी ठेवलेली आहे. आता या शंकरपाळ्यांना थोडासा ट्विस्ट देण्यासाठी किंवा हे थोडेसे असे कुरकुरेसारखे दिसण्यासाठी मी याला या पद्धतीने कट करत आहे. तर अगदी 1 सेंटीमीटरची ही एक लाईन काढायची, म्हणजे सगळी तशीच काढायची आणि त्यानंतर थोड्या मोठ्या मोठ्या स्ट्रिप्समध्ये हे कट करायचं. तर आम्ही लहान असताना ना आम्हाला म्हणजे शाळेच्या बाहेर कांड्या मिळायच्या किंवा आमच्या शेजारी एक दुकान होतं, तिथे त्या कांड्या मिळायच्या. तर या कांड्या इतक्या अप्रतिम लागायच्या, म्हणजे त्या बऱ्याच कितीतरी तेलांमध्ये ती तळलेली असायची तरीही खूप छान लागायची. तर तीच आठवण आज ताजी करण्यासाठी म्हणून मी या पद्धतीने केलेले आहे. आणि हल्लीच्या मुलांना तर हे कुरकुरेसारखे लागतात. तर या पद्धतीने मी हे कट करून घेतले आणि आता आपण याला तळून घेऊ. तळताना तेल छान गरम असावं, म्हणजे खूप कडकडीत नको पण खूप थंड पण नको, धुवाधार नको आहे, पण छान तेल गरम असावं आणि त्यानंतर या सगळ्या शंकरपाळ्या यामध्ये घालायच्या आहे. एकदाच खूप घालायच्या नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि ही शंकरपाळी तेलकट होऊ शकते. तर जेव्हा आपण तेलामध्ये या शंकरपाळ्या सोडतो तेव्हा गॅस हा मोठाच ठेवायचा, तेल गरम असायला पाहिजे, गॅस मोठा ठेवायचा आणि अर्धा मिनिटानंतर गॅस मीडियम करायचा आणि नंतर याला पलटवायचं. मग याला हलवत हलवत सगळीकडून छान असा एकसारखा गोल्डन रंग येतपर्यंत हे तळून घ्यायचंय. खूपदा हलवायचं नाही, पण थोडंसं लो टू मीडियम गॅसवरती हे सगळीकडून असं या पद्धतीने तळून घेऊ. तर हे बघा, किती सुंदर रंग आला आहे ना, अगदी खारी बिस्किटासारखी किंवा मग कांड्यांसारखी लागत आहे, दिसत आहे.
तर चला, आपली ही शंकरपाळी तयार आहे. याच पद्धतीने मी सगळी शंकरपाळी तयार करून घेते, तळून घेते. तर हे बघा, आपली ही खारी बिस्किटांसारखी मस्त अशी खारी म्हणा किंवा तिखट शंकरपाळी तयार झालेली आहे. आता तिखट म्हणजे काय, तर आता यावरती थोडंसं आपल्याला तिखट भुरभुरवायचं आहे आणि थोडं चाट मसाला घालायचा आहे, त्याच्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो. ही तुम्ही अशीच पण खाऊ शकता आणि आतापर्यंत आम्ही अशीच खाल्लेली आहे, पण यावरती थोडंसं तिखट घातलं आणि थोडासा चाट मसाला घातला की त्याचा फ्लेवर अजून छान होतो, एन्हान्स होतो आणि मुलांना हे अतिशय आवडतं. मग ते बाहेरचे कुरकुरे आणि चिप्स खाण्यापेक्षा हे घरी तळलेलं जरी असलं तरीही पौष्टिकच आहे. तर थोडंसं हे सगळं घालून टॉस करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मस्त आपली ही खारी शंकरपाळी किंवा तिखट शंकरपाळी तयार आहे. तर हे बघा, मस्त मी तोडून दाखवलाय किती छान आतमध्ये लेयर्स आहे आणि अगदी क्रिस्पी कुरकुरीत झाले आहे. कुरकुरीत आहे, खुसखुशीत आहे, तर अजिबात कडक नाही आहे आणि हे मस्त असे खारे शंकरपाळे आपले तयार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि काही लेअरिंग करायचं नाही, काही नाही, तरीही मस्त आपलं हे खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही अगदी साधी सोपी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
बघितलं किती सोपं आहे. ही जी शंकरपाळी आहे ना, ही फक्त दिवाळीतच नाही तर इतर वेळेस पण माझ्या घरी नेहमीच केली जाते, कारण जसं सांगितलं की आयुषला आवडते आणि महिन्यातून एकदा किंवा 2 महिन्यातून एकदा तर हे खारे शंकरपाळे माझ्या घरी केलेलेच असतात. एक संपले, एक डबा संपला की लगेच दुसरा तयार करायचा. तर याच पद्धतीने तुम्ही ही शंकरपाळी करून बघा, अगदी सोपी आहे. काही लेअर करायचं नाहीये, काही नाही, तरी पण इतकी खुसखुशीत आणि कुरकुरीत ही खारी शंकरपाळी तयार होतात. तर एकदा नक्की ट्राय करा. तर चला, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.